नमस्कार मित्रांनो शालेय जीवनाच्या आठवणी जागवणारा हा पाठ आज पुन्हा आठवूया दमडी अडीच तीन वाजण्याची वेळ बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे एक चिंचेचे विस्तीर्ण झाड होते त्याच्याखाली दमडी निजली होती त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्णमुळ्यांवर तिने डोके ठेवले होते धुळीने धुसर झालेल्या तिच्या झिपऱ्या कपाळावरून गालांवर लोंबल्या होत्या झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस असूनही दिसत नव्हते गालांची तर नुसती हाडे दिसत होती हडकुळ्या खांद्यांवरून आलेल्या मळक्या चुळीची तिने जेमतेम गाठ मारली होती कमरेला अर्धेमुर्धे विटके लुगडे गुंडाळले होते आणि तिने त्याचा कसाबसा काचा खोचला होता तिने आपले दहा बारा वर्षांचे पोरसौदा अंग जमिनीवर टाकून दिले होते तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाठ झोपी गेली असावी पण तसे नव्हते तिने काही क्षणांपूर्वीच अंग टाकले होते बाजारात ती एक तासापूर्वी तर आली होती आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरात गेली होती तिच्या कमरे एवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंड्या तिला बांधू लागली होती सोनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कुणी चिटपाखरूही नव्हते तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळ्याचाच चा आवाज त्या शांततेचा भंग करत होता मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी चांगले दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते ते ओल्या गवताचे लवलवते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या दोन अडीच मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचे नाके दिसले अनखेर बाजार तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली हातपाय धुवून भाकरी खायला बसली एवढेसे तुकडे चघळत चघळत ती भाकरी खात होती ती एक घास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भिरभिर फिरवी जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती अर्रर्र केवढ्या भर्रर्र दिशी धावतात या मोटारी अन फसदिशी पाणी उडवतात मिल्या या भाजीवाल्या चालल्या सोनेगावच्याच तर दिसतात या हो तर काय ती नाही का गोप्याची माय भल्ली भरली टोपली भेंड्यांनी हाऱ्याच्यावर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्यान जसे काही शिपाईच त्या उडानखटुल्याच्या तळापाशी नाही का उभे राहतसंगिणी घेऊन तशा त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात बाजूंनी जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू लोणीवाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली निंबाच्या रामा रामा केवढा कलकलाट त्यांचा अडत्याशी झुंज घालतात जणू काय न्यारा घमघमाट सुटलाय तिने मागे वळून पाहिले तिच्या पाठीशीच शेव भजीवाल्याची राहुटी होती शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने दमडीचा भाकरीचा घास हातातच राहिला विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढईकडे कड़े ती पाहत राहिली कोणीतरी मुंडासेवाला बाबा आला त्याने दोन पैसे दिले कागदात मूठ भरून शेव घेतली पलीकडेच चार हातांवर जाऊन तो खात बसला दमडीने सावकाशपणे डोळे वळवले आपल्या भाकरीच्या फटकुराकडे पाहिले व हळूच हात उचलून तोंडात घातला तिच्या जिभेवर जणू शेवेचे तुकडेच फिरत होते भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले नळावर जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ ओघळघळघळा गहल तो ती ओंजळीने पाणी प्याली फटकुरालाच हाततोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली मग तेच फटकूर चुंबळीसारखे उशाशी घेऊन झाडाच्या मुळ्यांवर डोके ठेवले व झोपली पाच मिनिटांतच तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला आणि ती स्वप्नाच्या जगात शिरली त्या स्वप्नात ती अखंड चालत होती पावलामागून पाऊल टाकत होती दृष्टीची झेप जाईल तिथवर तिला हिरवेगार गवतच दिसत होते त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब भारा सावरत ती एकसारखी चालली होती बरोबर आजी नव्हती कोणीच नव्हते तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मजा तिच्या डोक्यावर गवत कुठे होते काहीतरी लांब पिवळे कडक गरम त्याचाच सबंध भारा तिच्या डोक्यावर कोणीतरी दिला होता शेव खमंग कुरकुरीत गरम शेव होती तीर्थरूप तिच्या डोक्यावर होती तिच्या हातानेच तिने धरली होती त्यातली शेव खावी आपण तिचा हात पुढे सरकला पण लगेच भान आले की डोक्यावरचा भारा दुसऱ्याच कोणाला द्यायचा असतो ना पुन्हा ती स्वप्नातच चालू लागली दमडी निजली होती एवढीही हालचाल होत नव्हती तिच्या अंगावर चिंचेची पाने मधूनमधून पडत होती आकाशात ढगांची शिवाशिवी चालली होती वाऱ्याचे झोत येत जात होते मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची गार पाने तिच्यावर बरसली पण तिचा स्वप्नप्रवाह चालूच होता ती पुन्हा चालत होती आता स्वप्नात एक थपथपलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता पायांत गोळे आलेले सगळीकडे अंधार प्रत्येक पावलाबरोबर भोवताली सळसळणारे गवत तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली तिच्या मागे जायचे ना आजी तर फाटकातून आत चालली चला चला त्या बंगल्यावर चंदी आहे वाटते दमडी फाटकातून आत शिरली मागले दार उघडले गेले दमडी भारा सावरीत गोठ्याकडे गेली आजी भारे सोडत होती तोवर दमडी गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली तिथून तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली रसरशीत निखारे पेटले होते त्यांची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती अरेच्या कुणीतरी भाकरी भाजतंय वाटतं भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंगवास पसरला होता तेवढ्यात तिच्यापेक्षा एखादं दुसऱ्या वर्षानंच लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला माझ्या भाकरीवर दूध पाहिजे दूध पाहूया तरी पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली आजी मागोमाग चालू लागली अंधारातून गवतातून आता तिला स्वप्नातच कुठले तरी गाव दिसले सोनेगाव का ते सोन्याचे गाव मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने वरवर चालली होती तीर्थरूप मग शितळादेवीचे देऊळ लागले पलीकडे मारुतीचे तो पाहतो तो विठू नारळ फोडतोय वाटतं तिथं मला दे रे थोडं हो तर तुझ्यासाठीच तर फोडतो खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरीत दाताखाली दाबला तर दूध निघतं नुसतं दमडीने खोबरे घ्यायला हात चटकन पुढे केला विठू म्हणत होता हो हो हा सगळ्याचा सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे दमडे घे सगळा घे दमडे पण त्याचवेळी दमडे दमडे तिच्या आजीच्या हाका आल्या भारे विकून मीठ मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारित होती दमडी जागी झाली पण तिच्या डोळ्यांपुढे ते भाकरीचे दुधाचे खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होते क्षणभर पडल्या पडल्याच ती आजीकडे पाहत राहिली आजीने पुन्हा हाक मारली दमडे अशी काहून पाहतं उठ ना आता दमडी उठली आपले भाकरीचे फटकूर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागली शेवेचा खमंग वास घेत बाजारचा रस्ता तुडवू लागली दीड दमडीचा चालता जीवतो असाच पुढल्या बाजारी चालत येईल व त्याच्या पुढल्या बाजारी आणि त्याच्या पुढल्याही मित्रांनो हा पाठ पाहताना जर बालपणाची आठवण झाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद